जालन्यात घडले हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन. श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे जालना शहरात आगमन होताच मुस्लिम समाजाकडून करण्यात आला वारकऱ्यांचं स्वागत. गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांनी केला सत्कार. गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. जालन्यात हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडले. श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे जालना शहरात आगमन होताच मुस्लिम बांधवाकडून वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जालन्याच्या नूतन वसाहत भागात गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उत्साह पालखीचं स्वागत केलं. यावेळी मुस्लिम बांधवांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज यांच्या पालखीतील वारकऱ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी गणगण गणात बोतेच्या जयघोषाने परिसर दुमदुम गेला होता. आषाढी एकादशीनंतर संत श्री गजानन महाराजांची पालखी परतीच्या प्रवासावर असून आज या पालखीचे जालना शहरात आगमन झाले. यावेळी पालखीतील वारकऱ्यांचा मुस्लिम समाजाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. या पालखीत 3 अश्व, 700 वारकरी, रुग्णवाहिका, रथगाड्या सहभागी झालेल्या आहे.
मी 14 वर्षापासून गजानन महाराजची पालखी आणि वारकऱ्यांचं मुस्लिम समाजातर्फे स्वागत करतो. आणि 2011 साली जे माऊली महाराजचे दिंडीचं जे ॲक्सिडेंट झालं, त्याच्यात 28 ते 22 भाविक जे मयत झालते, तेव्हा पुरा महाराष्ट्र आहे ना भावूक झालता आणि त्याच्यात मुस्लिम समाज पण पूर्ण भावूक झालेला होता. तर त्या अनुषंगाने मी एक विचार केला की बाबा 2011 पासून बाबा आपण या दिंडीचं स्वागत काऊन नाही करावं. मग आम्ही हे परंपरा चालूच केली. आता तर गजानन महाराजची पालखी आणि वारकऱ्यांचं फुल हार श्रीफळ देऊन स्वागत करायचं. तर आता मी ती परंपरा आता चालू ठेवलेली आहे आणि मी त्यांचं स्वागत करून मनाला शांती वाटते ना, एक समाजामध्ये एक संदेश जातो किंवा हे सगळे इथं समाज बांधव एकत्र राहतात आणि पुऱ्या समाजात काय पुऱ्या महाराष्ट्रात मेसेज जातो हे चांगलं की बाबा सगळे समाज बांधव एकत्र आहे म्हणून.
सांगायचं तात्पर्य की मुस्लिम आणि हिंदू भावांचा एकचारा या दृष्टिकोनातून आपण स्वागत करतो.
ही जालन्यात पहिल्यापासून, मी लहानपणापासून बघतो, जालन्यात पहिल्यापासून जालन्यात आहे ना मुस्लिमांचा भाईचाराच आहे. मुस्लिम समाज, हिंदू समाज इथं भाईचाराच आहे. इथं कुणाचं काही वायरी नाही, काही नाही. इथं सगळे एक मिळून एकोप्याने राहतात, सहकुशी सह परिवारासारखं राहतात.
यावेळी आपण माजी आमदारांचा सत्कार सुद्धा केला.
हो, ते आमचे काय म्हणजे नेते आहेत ते आमचे, त्या हिशोबाने आम्ही त्यांचा सत्कार दरवर्षीच करतो. या वर्षाचा विषय नाही काही.